नमस्कार, GS9 news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. फर्दापूर तांडा वाकोद मार्गावर ट्रक फसून 5 तास वाहतूक कोंडी. फर्दापूर प्रतिनिधी हक्कानी शेख. फर्दापूर तांडा ते वाकोद या छोट्या मार्गावर 25 टन ओले नारळ घेऊन जाणारा ट्रक चिखलात फसल्याने या मार्गावरून येणाऱ्या वाहन चालकांना 5 तास वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला आहे. वाघूर नदीवरील पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्याने या मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. दरम्यान बुधवारी सकाळी ट्रक चालक धर्मेंद्र मुन्नालाल सिंग हा ओले नारळ 25 टन ओझे असलेला ट्रक RJ 11 GA 9168 घेऊन बेंगलोरहून आग्र्याकडे जात असताना फर्दापूर तांडा वाकोद या पर्यायी मार्गावरील छोट्या रस्त्यावरील वळणावर समोरून वाहन आल्याने ट्रक चालक धर्मेंद्र सिंग याने ट्रक रस्त्याच्या खाली घेतला. रात्रीच्या वेळी या ठिकाणी पाऊस झाला असल्याने रस्त्याच्या खाली उतरलेला ट्रक चिखलात फसून रस्त्यावर आडवा झाला. त्यामुळे या रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी होण्यास सुरुवात होऊन सुमारे 5 तासापर्यंत या मार्गावरून येणाऱ्या वाहन चालकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. त्यानंतर चालक धर्मेंद्र सिंग याने नागरिकांची मदत घेऊन क्रेनच्या साहाय्याने ट्रक बाहेर काढल्याने या मार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. मात्र या प्रकारामुळे वाहन चालक व स्थानिक लोकांना 5 तास त्रास सहन करावा लागला आहे. महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला लाखो रुपयांचा गुटखा स्थानिक गुन्हे शाखेकडून जप्त. GS9 प्रतिनिधी गोकुळ देवरे, धुळे. परराज्यातून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाल्याची विक्री करण्याच्या उद्देशाने तस्करी होत असल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे धुळे यांनी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना सूचना देऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले आहे. त्या अनुषंगाने दिनांक 10 जुलै 2024 रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की आयशर क्रमांक MH 18 BA 9903 यामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाल्याच्या भरलेल्या गोण्या लपून सदर आयशर वाहन सोनगीरकडून धुळेकडे येत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी लगेच पथकास नमूद बातमीची खात्री करून पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याकामी आदेशित केले. सदर आयशर वाहनाचा शोध घेत असताना मुंबई आग्रा महामार्गावरील पारोळा रोड चौफुली येथून सदर आयशर वाहन क्रमांक MH 18 BA 1903 जाताना दिसल्याने वाहनास अडथळा करून थांबवले. वाहनावरील चालकास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव राहुल भट्टू ढालवाले, वय वर्ष 24, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार पिंपळादेवी शाळेच्या पाठीमागे मोहाडी, तालुका जिल्हा धुळे असे सांगितले.
चालकास आयशर मधील मालाबाबत विचारपूस करता त्याने उडवा उडवीची उत्तरे दिल्याने त्यास आयशर वाहनासह पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे मागील आवारात आणले. सदर आयशर वाहनाची तपासणी करताना परचुटन माल यात मशिनरीचे स्पेअर पार्ट, तुपाचे डबे, प्लास्टिक सीट याच्या आड लपवलेला खालील नमूद वर्णनाचा व किमतीचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला विमल पान मसाला व सुगंधित तंबाखू मिळून आल्या. त्यात 24,31,200 रुपये किमतीचा विमल पान मसाला आणि 4,08,800 रुपये किमतीचा V1 तंबाखू आणि 12 लाख रुपये किमतीचा आयशर वाहन क्रमांक MH 18 BA 1903 असा एकूण 40,40,000 रुपये किमतीचा महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल पान मसाला व V1 तंबाखूची विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आल्याने त्यांच्या विरुद्ध आशापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कार्यवाही श्री श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, श्री किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shrikrishna Pardhe, police sub inspector Prakash Patil, Amarjeet More, Amit Mali, police head constable Sandeep Patil, Ravindra Mali, Sandeep Sarak, Santosh Hire, Ravikiran Rathod, Sushil Shende, Nilesh Poddar, Sagar Shirke, Harshal Chaudhari अशांनी केले आहे.
आज दिनांक 10 जुलै रोजी महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला विमल हा गुटखा धुळे जिल्ह्यातून त्याची अवैध विक्रीसाठी वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे पारोळा चौफुली येथे नाकाबंदी लावून सदर गोपनीय माहिती असलेला वाहन आयशर वाहन क्रमांक MH 18 BA 9903 याला ताब्यात घेऊन त्याच्या ड्रायव्हर नामे राहुल भटू ढालवाले, धुळे याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिले. सखोल चौकशी केली असता त्यामध्ये एकूण 30 लाखाचा विमल हा गुटखा मिळून आलेला आहे. त्याचप्रमाणे आयशर अशी एकूण 40 लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेऊन आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच याचा सखोल तपास करण्यात येईल. धन्यवाद.